कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
चिपळूण शहरातील खेड विभागातील कांगडेवाडी रोड परिसरात असलेल्या हरिदर्शन बिल्डिंग आणि लक्ष्मी वैभव बिल्डिंग या दोन बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅट चोरट्यांनी काल रात्री फोडले आहेत. आज पहाटे या घटनेची माहिती मिळाली. हरिदर्शन बिल्डिंगमधील पहिल्या मजल्यावरती असलेल्या प्रमोद धामणस्कर यांच्या घरी बंद फ्लॅटचा दरवाजा कुलूप तोडून चोरट्याने आत प्रवेश केला. मात्र कपाटामध्ये कपड्यांव्यतिरिक्त काहीही सापडले नाहीये. लक्ष्मी वैभव बिल्डिंगमधील पहिल्या मजल्यावरती असलेल्या सुजित मांडगे यांच्या फ्लॅटमधून सोन्याची अंगठी, कानातले दागिने आणि रोख रक्कम लंपास केली आहे. चिपळूण पोलीस ठाण्यातील DYSP Rajendra Rajmane यांना घटनेची माहिती दिल्यानंतर पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पुढील तपास पोलिसांमार्फत सुरू आहे. दरम्यान शहरातील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलीस विभागामार्फत करण्यात आले आहे.